Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
I'm superhuman.
Ratnagiri Sindhudurg Lok Sabha मतदारसंघ हा अतिशय प्रतिष्ठेचा झालेला आहे. कालच स्वतः मनसे प्रमुख Raj Thackeray यांनी सभा घेतल्यानंतर आता ठाकरे शिवसेनेने सुद्धा पलटवार करायला सुरुवात केलेली आहे. आपल्यासोबत आमदार Nitesh Rane आहेत. खरं तर शेवटचा टप्पा आहे, आम्ही बघतोय गेल्या काही दिवसांपासून किती धावपळ मेहनत सुरू आहे. प्रतिष्ठेची तर लढाई आहेच आहे, परंतु दोनदा निवडून आलेल्या विनायक राऊतांना पराभूत करण्याचं किती मोठं आव्हान वाटतं?
नाही, ही प्रतिष्ठेपेक्षा कोकणाच्या अस्मितेसाठी फार महत्त्वाची निवडणूक आहे. कारण का गेली दहा वर्ष आमच्या सिंधुदुर्ग रत्नागिरी ह्या मतदारसंघामध्ये दोन हजार चौदा आणि एकोणीसला इकडच्या मतदारांना मोदीजींना मतदान करायचं होतं आणि म्हणून विनायक राऊतांना मतदान केलेलं होतं. म्हणजे मोदीजींचा जो मतदार होता, ज्यांना मोदीजींना केंद्रात पाहायचं होतं, मग इथे कमळ चिन्हाचा कोण उमेदवार नव्हता म्हणून धनुष्यबाण म्हणून विनायक राऊतांना मतदान केलं होतं. आता ही दहा वर्ष मधले सात वर्ष विनायक राऊत सत्ताधारी खासदार म्हणून इथे वावरले, पण मोदीजींच्या कुठल्याही योजना असो, मोदीजींचे महत्वाचे प्रकल्प असो किंवा मोदीजींसारखी एक मोठी बलाढ्य महाशक्ती मागे असताना पण आमच्या ह्या सिंधुदुर्ग रत्नागिरीमध्ये कुठलेही महत्वाचे प्रश्न विनायक राऊतजी सोडू शकलेले नाहीत. हायवेचा प्रश्न असो, इथे बीएसएनएलचा प्रश्न असो, इथे असंख्य रोजगार निर्मितीचा प्रश्न असो, मोठा कारखाना न येणं, कुठलाही मोठा उद्योगधंदा न येणं. आता गेली चौदा ते एकोणीस मध्ये अरविंद सावंतजी केंद्रीय मंत्री होते, अवजड उद्योग मंत्री होते, शिवसेनेचे होते. तेव्हा तर शिवसेना एकसंघ होती, सगळं काय आलबेल होतं, त्याही पाच वर्षामध्ये काही केलेलं नाही. अडीच वर्ष मुख्यमंत्री म्हणून स्वतः उद्धवजी ठाकरे होते, तिथे काय ह्या खासदार विनायक राऊतजींनी काय केलेलं नाही. म्हणून एकंदरीत आता दहा वर्षामध्ये लोकांनी त्यांना संधी दिलेली होती, लोकांनी आजमावलं की बाबा विनायक राऊतांची क्षमता काय आहे, विनायक राऊत काही करू शकतात. म्हणून ह्या सगळे विका हे सगळे विषय नजरेसमोर ठेवून आता जनतेने ठरवलेलं आहे की आता ही कोणाच्या प्रतिष्ठेची, राजकीय कोणाच्याही नेत्याची प्रतिष्ठेच्या पेक्षा कोकणी माणसाच्या प्रतिष्ठेची आणि कोकणी माणसाच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून महत्वाची निवडणूक असल्यामुळे मला वाटतं मतदारांनी मन बनवलेलं आहे आणि त्याचं प्रतिबिंब तुम्हाला चार जूनला दिसेल.
कोकणवासीय जे आहेत यांच्या डोक्यामध्ये तरी विकास दिसतोय, परंतु मनात कुठेतरी सहानुभूतीची घालमेल सुद्धा दिसते, त्यामुळे त्याच्यावर मात करण्यासाठीचे काय विशेष प्रयत्न?
सहानुभूती ही फक्त Mumbai Tak, आज तक या आपल्या माध्यमातून सहानुभूती निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय. शेवटी सहानुभूती कोकणातल्या इकडच्या तरुणांबद्दल नाही आहे का, जे आपले आई वडिलांना इथे सोडून हा, कोणाच्या तरी भाड्यामध्ये घरामध्ये जाऊन राहतात. आई वडील वर्षभरामध्ये कधी आजारी पडले तरी धावत धावत पळत पळत इथे यायला लागतं आणि त्यांना इथे कुठेतरी डॉक्टरकडे घेऊन, त्यांच्यामध्ये सहानुभूती नाही का? कुठलाही मोठा प्रकल्प आला तर मग सीवर्ल्ड आला विरोध करायचा, एअरपोर्ट आला विरोध करायचा, ग्रीन रिफायनरी आले विरोध करायचा, जैतापूर आला विरोध करायचा. मग आमचं म्हणणं आहे की ठीक आहे, एवढे सगळे प्रकल्प तुम्हाला नको होते ना, तुम्ही तरी एक छोटासा कुठेतरी प्रकल्प उभा करायचा जिथे पाचशे लोक तरी तिथे नोकरीला लागले पाहिजे, तिथे शंभर लोक तरी नोकरीला लागले पाहिजे. तुम्ही करायचं नाही, दुसऱ्यांना करायला द्यायचं नाही, हा जो काय एकंदरीत जो दृष्टिकोन आहे ना, त्याला आपण सहानुभूती म्हणू शकत नाही. उलटी सहानुभूती हे कोकणी माणसाबद्दल आपण दाखवली पाहिजे की बाबा तू राह तुम्ही राहतात कसं आहे, तुमचे आई वडील नातेवाईक इथे, तू मुलगा मुंबईमध्ये कुठे राहतो, चारशे फूटच्या घरात राहतो, तो बाबा आपला कधीतरी वर्षभरामध्ये जत्रेच्या निमित्ताने गणपतीच्या निमित्ताने येतो, गावातलं घर उघडतो, आई वडिलांकडे पाहतो. म्हणून मला असं वाटतं सहानुभूती ही कोकणी माणसाकडे आहे आणि त्या सहानुभूतीमुळेच आता ह्या सात मेला राणे साहेबांच्या नावाने मतदान होणार आहे.
निश्चित, पण कुठेतरी आरोप असेही केले जातात की साखर कारखाना असेल, सूतगिरणी असेल किंवा त्या ठिकाणी शासकीय रुग्णालय असतील, यालाही विरोध कधीतरी राणेंनी केलेला होता.
मला एक उदाहरण त्यांनी दाखवावं. राजकीय आरोपांना उत्तर देण्यापलीकडे एक उदाहरण असं दाखवलं दाखवावं की ज्या उद्योगाला आम्ही विरोध केला आणि त्याच्यामध्ये पुढे असं काय झालेलं नाहीये. आता तुम्हाला तो राजकीयच मुद्दा आमच्या विरोधकांना समोर आणायचा असेल, तो कारखाना कधी उभंच करायचा नसेल. आता उपरुग्णालयामध्ये ह्या दहा वर्षामध्ये ऋत्विकजी पाच वर्ष नाही, किमान साडेसात वर्ष ह्यांच्याच आरोग्यमंत्री होता. पाच वर्ष दीपक सावंतजी होते जे जे युती सरकारमध्ये आरोग्यमंत्री होते. अडीच वर्ष स्वतः राजेश टोपेजी होते जे उद्धवजींचे एकदम जवळचे होते. मग दहा वर्षामध्ये अगर साडेसात वर्ष तुमच्या स्वतःचा अगर आरोग्यमंत्री असेल तर मग आम्ही विरोध कसा करू शकतो? आणि मग आमच्या विरोधका विरोधला तुम्ही का दखल घेताय? आम्ही आमचं काम केलं, आम्ही आमचं रुग्णालय, आम्ही आमचं हॉस्पिटल बांधलं, कारण का आम्हाला इकडच्या लोकांच्या गरजा कळल्या. आमच्या इकडचा पेशंट ज्या कारण का शासकीय यंत्रणा व्यवस्थित नसायची म्हणून आमच्या इकडचा पेशंट यात कोल्हापूरला घेऊन जायला लागायचा किंवा गो गोव्याला घेऊन जायला लागायचा. आणि दहा मधून किमान सात सात लोक या मधल्या दीड तासाच्या प्रवासामधून दगायचे किंवा मृत्युमुखी पडायचे. त्याच्यावर पर्याय म्हणून राणे साहेबांनी एक पण कुठली शासकीय निधी न वापरता ना इथे साडेसहा बेडचं हॉस्पिटल उभं केलं, मेडिकल कॉलेज उभं केलं. ती आमची चूक झाली का? थेट हे उद्धवजींनी का इथे उभं केलं नाही? कोकणातले वर्षानुवर्ष तुमचे आमदार खासदार उभे राहिलेले आहेत, तर तुम्ही वैयक्तिक उभं करा ना.
ग्रामीण म्हणजे शासकीय रुग्णालय देणं हे उद्धवजींनी दिलेलं नाहीये, हे सरकारने दिलेलं आहे. हा, आणि ते पण जरा मला तुम्हाला विनंती करीन, तुम्ही कॅमेरा तिथे फिरवा. आत्ता जाऊन आम्हाला बसून सुखसोयी सगळ्या गोष्टी करायला लागतायत, ते पण कुठल्या अवस्थेमध्ये आहेत. हा, म्हणून स्वतः करायचं नाही, दुसरं कोण करायचं असेल तर त्याच्यावर टीका करायची, ही जी मानसिकता आहे ना, त्याच्या विरोधात कोकणी माणूस आता उभा राहणार आहे.
जी विरोधाचं राजकारण त्या ठिकाणी ठाकरेंची शिवसेना करू पाहते, त्यांचं म्हणणं आहे की आम्ही पूर्वीही प्रदूषणकारी प्रकल्पांना विरोध केला आणि आजही करतो, आम्ही आमची भूमिका बदललेली नाही.
असं आहे ना, ग्रीन रिफायनरीला समर्थनाचं पत्र उद्धवजींचंच आहे मुख्यमंत्रीच्या कालावधीमध्ये, आपण सगळ्या पत्रकार मित्रांनी दाखवलेलं आहे. मग उद्धवजी अगर मुख्यमंत्री असताना अगर ग्रीन रिफायनरी बारसूलाच व्हावी असं अगर समर्थन पत्र देऊ शकतात, मग आज विरोधामध्ये जाऊन नेमकं काय झालं? तुम्ही विरोधी पक्षामध्ये आहात म्हणून आमच्या मुलांच्या आयुष्यावर किंवा भविष्यावर उठलात का? मग त्या मुलांमध्ये अगर तुमच्या आदित्य आणि तेजसचं नाव असतं तरी तुम्ही विरोध केला असता का? विनायक राऊतां इथे टोल सुरू झाला, विनायक राऊतांनी टोल चालवण्यासाठी आपल्या दोन्ही मुलांच्या नावाने कंपनी तयार केली आणि टोल चालवण्याचा प्रस्ताव तिथे तयार केला. माझं एवढंच म्हणणं आहे, तुम्ही तुमच्या मुलांसाठी रोजगार द्या, नोकऱ्या द्या, त्यांना आर्थिक सक्षम करा, पण कोकणातल्या मुलांबद्दल पण विचार करा. त्यांच्या आईवडिलांनी काय करायचं, त्यांनी आपलं पोटपाणी कसं भरायचं. तुम्ही जसं तुमच्या मुलांबद्दल विचार करता, तुमच्या आदित्य आणि तेजसबद्दल विचार करता ना, कधी कधी घराघरा कोकणातल्या घराघरामधल्या आदित्य तेजसबद्दल पण विचार करा, एवढी विनंती ह्या निमित्ताने मी करेन.
शेवटचा प्रश्न विचारतो. काल राज ठाकरेंची सभा झाली, त्यावरती ठाकरेंची शिवसेना असा पलटवार करते की शिवसेना भाजपची युती असताना ज्या ज्या ठिकाणी राज ठाकरेंनी लावरे तो व्हिडिओ दाखवला त्या त्या ठिकाणी शिवसेनेचा उमेदवार निवडून आल्याचा इतिहास आहे.
असं आहे, लक्षात घ्या. आता बिचाऱ्यांना जेव्हा लावरे तो व्हिडिओ राजसाहेब करत होते तेव्हा हे मोदीजींबरोबर होते, हा, तेव्हा पण राज ठाकरेंना त्या निमित्ताने टीका करायची. म्हणून असं आहे ना की इकडे तिकडे इकडे तिकडे हलणारे, आणि मग त्या निमित्ताने आज तुम्हाला तुमच्या विरोधात राजसाहेब आहेत, मोदीजींना समर्थन करतायत. तुम्ही चौदा आणि एकोणीस मध्ये तुम्ही पण तर मोदीजींच्या बरोबर होते, हा, तुम्ही तर एकदम त्यांच्या प्रेमात होते, तुमचे अठरा अठरा खासदार मोदीजींमुळे निवडून येत होते. म्हणून हा बोलण्यात हा आरोप करण्याचा नैतिक अधिकार हा ठाकरे सेनेला नाही.
धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. त्यामुळे पहिल्यांदा रत्नागिरी सिंधुदुर्गात कमळ फुलवण्यासाठी कशा पद्धतीनं Nitesh Rane, नारायण राणे मेहनत करतायत हे आपण पाहतच आहोत. अर्थात चार जूनला चित्र स्पष्ट होईल. कॅमेरा पर्सन सचिन सावंतसोबत मी ऋत्विक भालेकर, कणकवली, Mumbai Tak.